आज तुम्ही होतात म्हणून आम्ही आहोत. आपण तरी इथले या जमिनीचे मालक असू तरी इथले खरे मालक छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्याच्यामुळे जी गोष्ट आता शेतकऱ्यांना जमत नाही, आपल्या गटाची मोजणी करता येत नाही, महाराजांनी या स्वराज्याची 3 वेळा मोजणी केली होती. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं शास्त्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा सगळ्या गोष्टींमध्ये अभ्यास होता. छत्रपती शिवाजी महाराजांना आरमाराचा अभ्यास होता, नौदलाचा अभ्यास होता, शेतीचा अभ्यास होता. एवढ्या गडकोटांवरती ज्या ठिकाणी दगड काढले जायचे त्याला तळ म्हटलं जायचं, जिथं लावले जायचे त्याला तट म्हटलं जायचं. महाराजांना माहित होतं स्वच्छतेच्या ठिकाणी आरोग्य जपलं जातं. महाराजांनी रायगडावरती पहिल्यांदा हवेवरती स्वच्छ होणारं शौचालय बांधलं. हे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. त्यांना समजत होतं इथली मावळची माणसं हरतात का. त्यांना माहित होतं आपली माणसं 5-5.5 फूट उंचीची आहेत, तिकडे असणारा पठाण हा 6-6.5 फूट उंचीचा आहे, आपली तलवार ही वाकडी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवार ही सरळ केली. आपल्याकडे जे घोडे आहेत, आता आम्ही आज टेम्पो घेऊन आलो, बरोबर आहे का नाही? हे महाराजांचं शास्त्र आहे. कारण असं की महाराजांकडे जे घोडे होते त्याला भीमथडी म्हटलं जायचं आणि जे औरंगजेबाकडे घोडे होते त्याला अरबी म्हटलं जायचं. पण आपले रोड एवढे किचकट आहेत की जाग्यावर टन बसत नाही अरबी घोड्यांना. महाराजांनी ते शास्त्र ओळखलं होतं. म्हणजे संदेश वहन, कम्युनिकेशन यांच्यामध्ये महाराज कुठंच कमी नव्हते. फक्त महाराज समजून घेताना खरं महाराज समजून घ्यायचे म्हणजे काय करायचंय? फक्त नाचायचं नाही भाऊ, महाराज डोक्यात घ्यायचे. कारण ज्यापर्यंत महाराज डोक्यात येत नाहीत तोपर्यंत महाराज नावाचं तत्व आपल्या शरीरात मिसळत नाही. आपलं शरीर किती तत्वांचं बनलेलं आहे? किती तत्व आहेत? 5 तत्व आहेत. परंतु मराठ्यांचं शरीर 6 तत्वांचं बनलेलं असतं. ते 6वं तत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, हे तुम्ही विसरू नका.